खूप न असा अभ्यास करायची खूप आवड आहे. म्हणजे मी शाळेत नाही केला, आता जास्त करते मी. हो ना, आई माझी तेच म्हणते, एवढा विचार करतेस तू, अभ्यास केला असता तर काय झालं असतं.
नमस्कार, मी मधुरा शिधाळे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नव्या वर्षामध्ये एक नवा सिनेमा आपल्या भेटीला येतोय, ज्याचं नाव आहे satyashodhak. आणि एखादा सिनेमा हा खूप जास्त भाग्यवान तेव्हा असतो ज्यावेळेस तो प्रदर्शित होण्याआधीच त्याला अनेक अवॉर्ड्स मिळाले जातात. आणि मला असं वाटतं की ह्या बाबतीमध्ये तुम्ही आणि हा सिनेमा खूप खूप भाग्यवान आहे, कारण का अनेक नामांकन, अनेक अवॉर्ड्स मिळालेली आहेत त्या सिनेमाला ऑलरेडी. ट्रेलर पाहिला, खूप सुंदर झाला, म्हणजे खरंच बघताना काटा आला अंगावर. मला आवडेल विचारायला की ज्यावेळेला पहिल्यांदा ही भूमिका तुमच्यासमोर आली त्यावेळेस एक डोक्यात साधारण काय विचार चालू झाले होते सर? कारण का आपण लहानपणापासून अभ्यासात म्हणा किंवा पुस्तकांमध्ये वाचताना ह्या गोष्टी आपण वाचलेल्या असतात, आपल्याला हे माहिती असतं, पण ज्यावेळेस ती भूमिका साकारण्याची वेळ येते, एक काय चक्र चालू झालेलं डोक्यामध्ये?
सो अर्थात सुरुवातीला फार आनंद झाला, बरं वाटलं, पण नंतर खूप मुळात माझा पहिला प्रश्न हा होता डिरेक्टर निलेशना पण, की मी का? कारण आपण पाहिलेलं नसतं स्वतःला आणि मी कसा दिसणार, असे एकदम मिक्स्ड असे फिलिंग्ज येतात. मग निलेशनी शांतपणे त्याचा एक फोटो समोर ठेवला, ज्याच्यामध्ये माझा फोटो आणि फुलेंचा फोटो असा मॉर्फ केला होता. आणि त्याच्यामुळे मीच बघून आश्चर्य वाटलं की अरे, मी असा दिसतो, असा ह्यांच्यासारखा एवढा. तर त्यामुळे तिथेच तो कॉन्फिडन्स आला आणि वाटलं की ओके, मी दिसू शकतो असा. कारण ते फार महत्त्वाचं असतं बायोपिकमध्ये, कारण नाहीतर मग ते पटत नाही. म्हणजे किती तुम्ही चांगलं काम केलं तरी ते पटणं कठीण होतं. तर ते अर्धं काम झाल्यामुळे मग ऑब्व्हियसली सगळा रिसर्च, मग वाचन, मग त्याला प्रश्न, त्याला मी वेडा केला होता की हे, आणि त्याच्याकडे सगळं प्रश्न उत्तरं होते, त्यांनी खूप वाचन आणि काम वगैरे केलं होतं. त्यामुळे मला ते सगळं जेव्हा समाधान झालं सगळ्या प्रश्नांचे, आणि मग नंतर तो चालूच राहिला प्रवास. स्क्रिप्टमध्ये पण हा सीन का, हे सीन का, हा सीन वर्क होत नाही माझ्यासाठी, पण हे का, असं ते चालूच होती प्रोसेस. पण मजा आली, म्हणजे कारण जबाबदारी जाणवली, मुळात मोठी जबाबदारी जाणवली. कारण बाकी काय असतं ना की सोशल काही सिनेमे असतात, थ्रिलर्स असतात, ते निभावून नेतो आपण विथ एवढ्या वर्षाच्या एक्सपिरियन्समुळे. पण असा सिनेमा येतो तेव्हा असं वाटतं की अरे, ही पहिलीच सुरुवातच आहे माझी एक, अशी. आणि तसंच बघावं लागतं त्याच्याकडे, तरच ते कुठेतरी आपण त्यातनं नवीन काही काढू शकतो किंवा त्यातनं काही कंगोरे आपण शोधू शकतो. आणि तो प्रवास झाला, त्यामुळे मजा आली.
किती छान. राजश्री मॅम, मराठीमधलंच एक दणदणीत हे काम पहिलं पहिलं आपण म्हणू शकतो, एक इतकी छान भूमिका. तुम्हालाही असा प्रश्न पडला होता की आपण का, किंवा आपण या भूमिकेमध्ये कसे दिसू, किंवा काय एक डोक्यामध्ये चालू झालं होतं?
नाही, मला जेव्हा ही भूमिका आली, ऑफकोर्स खूप आनंद झाला, भीती पण वाटत होती. पण मी ना एक खूप क्युरियस ॲक्टर आहे आणि मला खूप ना असा अभ्यास करायची खूप आवड आहे. म्हणजे मी शाळेत नाही केलं, आता जास्त करते मी. हो ना, आई माझी तेच म्हणते, एवढा विचार करतेस तू, अभ्यास केला असता तर काय झालं असतं.
आवडीचा विषय मिळाला की आपण सगळं करू.
<laughs> I know, तेच आहे ना. तर हा माझ्या ना खूप आवडीचा विषय आहे आणि जेव्हा आपण आवडीचा विषय असतो तेव्हा अगदी मनापासून त्याच्यामध्ये अगदी गुंततो, इतकं छान गुंततो. आणि जेव्हा सावित्रीबाई मला मिळालं तेव्हा मला असं वाटलं की मला जेवढं मला माहिती आहे त्याच्या कितीतरी पलीकडची ती सावित्री मला समजली. आणि आपण तिला नेहमी असं डेफिनेटली दैवत म्हणून पण बघितलेलं आहे, त्यांनी ते कार्य केलेलं म्हणून बघितलेलं आहे, पण ती एक साधारण बाई होती, साधारण तिचे स्वप्न होते, एक आयुष्य ती जगत होती आणि त्या आयुष्याच्या जगण्यामध्ये तो जो एक प्रभाव तिला आला आणि त्याच्यामध्ये ती कशी वाहत गेली आणि त्याच्यामध्ये तिने ते स्वतःलाच नाही हे केलं पण लोकांना पण त्याच्यामध्ये ओढलं आणि कार्य मोठं केलं. है ना, असंही नाही आहे की इव्हन ज्योतिबा म्हणजे मला बऱ्याच गोष्टी नंतरच्या ज्या होत्या, म्हणजे आधीच्या तर काही गोष्टी माहितीच आहे आपल्याला, जे आपण टेक्स्टबुकमध्ये वाचतो, पण त्याच्यानंतरची जी कारकीर्द आहे त्यांची, म्हणजे ज्योतिबा गेल्यानंतर त्यांनी काय काय केलं, कसं समाजामध्ये काम केलं, कसं लोकांना घेऊन काम केलं, ही खूप मोठी गोष्ट होती माझ्यासाठी. आणि ती गोष्ट माझ्यामध्ये मी आत्मसात करण्याचा खूप प्रयत्न करतेय. मला असं वाटतं की आपण जर थोडासा जर तो खारुताईचा वाटा जरी त्याच्यामध्ये ठेवला आणि मला असं वाटलं की ती सावित्री जर मी माझ्यामध्ये जर घेतले कुठेतरी ठेवली आणि काम केलं तर ज्या समाजाकडे मी बघतीये, जी मुळांकडे मी बघतीये, ते कुठेतरी मजबूत करण्याचा प्रयत्न करेल मी.
तर ही भूमिका साकारताना तुम्ही याचा अभ्यास जर केलात, ती साकारण्याचा एक वेगळा प्रयत्न ह्या भूमिकेमधून केला जाणार आहे. पण कधी असं झालं का की त्यांचे जे काही गुण असतात किंवा काही स्वभाव वैशिष्ट्य असतील जी तुम्ही वाचली होती, पण ती तुम्हाला पडद्यावरती दाखवता आली नाहीत, पण खऱ्या आयुष्यात ते तुम्हाला खूप भावली आणि ती तुम्हाला आत्मसात करावीशी वाटली?
खरं तर म्हणजे काय होतं की गुण आणि हे म्हणजे सिनेमातच दिसेल की एका अर्थाने ते नॉर्मल माणसासारखेच होतं. त्यांनाही राग यायचा, त्यांनाही हसू यायचं, त्यांनाही कुतूहल होतं, जे नॉर्मल माणसासारखंच असतं. त्यामुळे एका अर्थाने असं लार्जर दॅन लाईफ काहीच नव्हते, उलट ते रोजच्या जगण्यात.
त्यांचे विचार करण्याची पद्धत जी त्या काळामधली होती, जे आपण आता म्हणू शकतो की अच्छा त्या काळामध्ये हे विचार करणं म्हणजे खरंच खूप धाडसाचं काम होतं.
काय होतं ना, तुम्हाला पहिलं तर एक काहीतरी मिशन मिळायला लागतं. विचार हे नंतर त्यांचे प्रगल्भ होत गेले, त्या प्रवासात होत गेले. असं नाही की लहानपणातच मला आता हे, त्यांनी सुरुवात केली आणि दोघांनी सुरुवात केली. त्यांना सावित्रीबाईंना पण त्यांनी बरोबर घेतलं आणि दोघांच्या त्या सगळ्या प्रवासातनं बरेच काही विचार, बरेच काही पर्स्पेक्टिव्ह हे वगैरे आले आणि त्या सगळ्या प्रवासामध्ये त्यांचं नातंही इतकं घट्ट होत गेलं की म्हणजे एक जीव आणि दोन शरीर असंच ते नातं होतं. म्हणजे कोणी म्हणणार नाही की हे वेगळे होते, इतकं ते त्यांचं हे होतं. हा सगळा प्रवासातलाच सगळा भाग आहे.
तुम्ही काय सांगाल?
काय प्रश्न होता तुझा?
मला विचारायचं होतं की एक असा गुण किंवा एखादा असा स्वभाव वैशिष्ट्य जे तुम्हाला जाणवलं पण ते पडद्यावर साकारता आला नाही तो भाग आणि जो खऱ्या आयुष्यात आत्मसात करायला आवडेल.
बऱ्याच गोष्टी म्हणजे पुस्तक आता हे बघा, 2-2.25 तासाचा सिनेमा आहे, त्याच्यामध्ये आपण सगळ्याच गोष्टी तर नाही टाकता येणार आहे ना. बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला एक सिनेमा किंवा liberty like creative space हे सगळं बघावं लागेल. कितीतरी लेयर्ड असतात एका माणसाचे, किती ते मोठं आयुष्य आहे त्या दोघांचं. आणि जर सावित्रीबाईचं म्हटलं तर ते केवढं काही आहे. एक म्हणजे एक त्या ती बाई म्हणून त्यावेळेसचं एक संघर्ष, मग शिक्षण करतानाचा एक संघर्ष आणि एक रिलेशनशिपचा एक संघर्ष, मग त्यानंतरचा एक आयुष्य म्हणजे घर सोडल्यानंतरचा संघर्ष, कितीतरी गोष्टी आहेत. इवन ज्योतिबा जेव्हा गेले त्याच्यानंतरचा एक संघर्ष. आणि जसं मी म्हटलं की मला त्यांचं, मी जेव्हा त्यांची कारकीर्द मी त्याच्यानंतरची वाचली, जेव्हा ज्योतिबा गेले आणि त्यानंतर त्यांनी कशा कशा पद्धतीने कामं केली, म्हणजे जर दुष्काळग्रस्तासाठी एवढं काम केलं, प्लेगमध्ये केवढं काम केलं, शाळांसाठी तर काम करतच होत्या त्या पण, आणि प्लेगमध्ये एवढं काम केलं त्यांनी की त्यांचा त्याच्यामध्ये मृत्यू झाला. तर एवढं जे डेडिकेशन आहे, एवढं जो पर्सिव्हरन्स आहे, ती जी स्ट्रेंथ आहे की ते काम चालू ठेवायची, ते काहीही झालं तरी थांबायचं नाही.
झोकून देणं आहे.
हो, तेच ते जी गोष्ट आहे आणि हे सगळं प्रेमाने, खूप प्रेमाने. म्हणजे त्यांच्यामध्ये तो संयम होता, त्यांच्यामध्ये ती आत्मीयता होती, त्यांच्यामध्ये ते इतकं प्रेम होतं की इवन मला असं वाटतं की कितीतरी कोलाहल जरी असेल त्यांच्या आजूबाजूला तरी त्या शांत होत्या. आणि तो जो हे होता ना की ती जी गोष्ट आहे ना की कितीही झालं तरी आपण आपला संयम नाही सोडायचा. कितीही काहीही होत असेल तरी आपण आपलं जे हे आहे, फोकस आहे, तो कुठेही डिस्टर्ब नाही होऊ द्यायचा. आणि मला वाटतं ही एक खूप मोठी क्वालिटी आहे एका माणसाची. आणि ती क्वालिटी मला आतापर्यंत ती म्हणजे माझ्या प्रत्येक कॅरेक्टरमधून तर मिळतेच आहे काही नाही ते, पण ऑफकोर्स सावित्रीमधून तीच एक क्वालिटी आहे की तू काम करत राहा, तू हां हां म्हणजे तेच आहे की हरायचं नाही, सरळ चालायचं आणि प्रेमाने राहायचं.
हरायचं नाही.
कारण बऱ्याच वेळा होतं ना की आपण खूप हे होतो, तो कंट्रोल असायला पाहिजे कुठे ना कुठेतरी. So we have to have that kind of patience आणि humility. Humility is a very important aspect in human life.
नाही, पण ही म्हणाली तशी सगळ्यात मोठा भाग आहे जो सावित्रीचा वावर आहे फिल्ममध्ये पण, की बऱ्याच वेळेला ना तिला कळतं की काय घडतंय.
म्हणजे फुले आता त्या सिच्युएशनमध्ये बोलतायत किंवा त्यांचा काही वाद चालू आहे आणि चालू आहे, पण तिला कळतंय की ओके, हे नेमकं काय होतंय. इतकं तिची समज पण होती त्या काळामध्ये आणि हे सिनेमामध्ये पण दिसतंय.
किती छान. मला वाटतं खूप काही शिकवून जाणारा आणि त्याचबरोबर कणखर बनवणारा सुद्धा हा सिनेमा आहे. आणि अर्थात ट्रेलर इतका उत्कृष्ट झाला आहे की सिनेमा त्याहून जास्त छान असणार आहे, त्याच्यामुळे उत्सुकता आहेच. जाता जाता सगळ्यांना काय सांगायला आवडेल, एक अपील करायचं असेल तर काय सांगाल?
एवढंच आहे की म्हणजे 5 तारखेनंतर महाराष्ट्रात आहे, जिथे जिथे तुमचे थिएटर्समध्ये अवेलेबल आहे तिथे जाऊन गर्दी करा, हा अनुभव घ्या. कारण हा सिनेमा उपदेश देणारा नाही आहे, हा सिनेमा अनुभव देणार आहे त्या काळातला त्या, आणि तो अनुभव आजही लागू पडतो, तो आत्ताही कॉन्टेम्पररी आहे असं मी म्हणेन. आणि मुळात सिनेमा रिलीज व्हायच्या आधीसुद्धा तुम्ही ज्या काही आमचे ट्रेलर्स किंवा आमचे जे काही रील्स आहेत किंवा जे काय ते फॉरवर्ड करा, कारण तो सपोर्टही मोठा होईल सिनेमाला.
आणि मला वाटतं पुढच्या पिढीला ह्यामधून शिकण्यासारख्या खूप गोष्टी आहेत की माहिती मिळेल एक की त्या काळी काय, म्हणजे अभ्यासात तर आपण वाचतोच, पण आताच्या जनरेशनला खूप नवीन नवीन गोष्टी कळतील या सिनेमामुळे.
पण आम्ही काळजी घेतली की नुसती माहिती नाही, अनुभव द्यायचा.
हो, अनुभव घ्या आणि शिका त्याच्यातून. <laughs>
सो 5 जानेवारीला satyashodhak हा सिनेमा आपल्या भेटीला येतोय आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या भूमिकेमध्ये अभिनेता संदीप कुलकर्णी आपल्याला दिसणार आहेत आणि सावित्रीबाई फुले यांच्या भूमिकेमध्ये राजश्री देशपांडे दिसणार आहेत. तर हा सिनेमा नक्की बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा. Thank you so much. ह्या सिनेमासाठी आणि तुमच्या पुढच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी खूप खूप शुभेच्छा.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.